त्रिशूला संडे तर सुट्टीच होती आणि मंडेला घटस्थापनेची पण सुट्टी होती. त्यामुळे तिची ट्यूजडेला इच्छाच नव्हती जायची स्कूलला. कशी तरी जबरदस्ती तिला पाठवली स्कूलला. त्यानंतर कान्हा उठला, ती गेल्यानंतर त्याचे लगेच असे उद्योग चालू झाले.
मला मारतो. बस यासाठी जन्म दिलाय भाऊ, पप्पाला झुलायचं आणि मम्माला मारायचं. पप्पा पप्पावाला तुला आणि पप्पाला घराच्या बाहेर हाकलून देईल मी. काय सरक खोलून देते सरक. एवढं खोलायसाठी चाललाय नुसता जीव. तर का आता तुरु तुरु बाहेर जाईल तो. हम्म बायवाला पाहिलं का?
पिदे पिदे चल पिदे मला चल पटकन.
कशाला पी देतो? चल जाऊ दे, चल बाहेर चल.
चल कानू इकडे पिदे.
चल बेटा चल.
पप्पाला पिदे चल. कानू पिदे चल चल चल
नको बेटा नको, चल खाली चल, खाली चल, चल खाली चल, आय खाली चल, चल खाली चल, आपण जाऊ चल,
चल इकडे पटकन. चल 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 चल
चल खाली चल, चल बेटा चल.
कानू कानू
ए डिक्की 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 डिक्की.
कानू.
गुलाबी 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 हे पण सारखं आहे.
नाही का माझं लाल.
आमच्याकडे लाल ड्रेस नाही, आम्ही गुलाबी घातले. मला हा ड्रेस बिलकुल आवडत नाही, पण मग घातला मी. कशी दिसते प्रेग्नेन्सी घातलं तर असं वाटतं पोट चालायला पुढे गेलं पण पुढं मग. ए होय, राहू दे रे, एका धुणं पाकच आणलं मम्मी याने.
आमचा कान्होबा आज लयच लाडात आला होता. बाबांजवळ असा बसला होता ना, असा कधीच माझ्याजवळ बसत नाही. मला तो ड्रेस आवडतच नव्हता, शेवटी मी बदलून टाकला. कानाला झोपी लावला आता. आणि सगळेच कुर्ते मला असे नॉर्मल ढिल्ले व्हायला लागलेले. मला तर आता फिटिंगच मारावी लागणार आहे प्रत्येक कुर्त्याला. आज मम्मींनी जेवायला बनवलंय काकडीची भाजी, कढी भात, पोळी. मला कढी आवडतच नाही, तर मग मम्मींच्या नंतर भगरीच्या थालीपीठवर मी मिटलला मारला.
दुपारी मम्मी ते बाजाराला गेले. त्यानंतर मी कानाला झोपी लावलं. त्यानंतर त्रिशू पण आली आणि काना झोपलेलाच होता. मग मी चहा वगैरे करून घेतला आणि त्यानंतर स्वयंपाकाला पण लवकर लागून गेली, कारण गावात जायचं होतं आणि तिकडून येत करत एवढा टाईम होऊन येतो ना की तिकडून आल्यानंतर स्वयंपाकाची इच्छाच राहत नाही. मग सायंकाळी लवकर स्वयंपाक करून घेतला. त्यानंतर झाडझूड पण करून घेतली सायंकाळची. त्रिशूचं सर्व तिचे पप्पा बघत होते. तिचे कपडे वगैरे बदलून दिले. त्यानंतर तिचा होमवर्क घेतला आणि आता कानाचा उठायचा पण टाईम होत आलाय. कान्हा उठला आणि त्रिशू त्याला घेऊन आली वरून. मम्मी पप्पा पण आले भाजीपाला घेऊन. त्यानंतर त्यांचा चहा वगैरे झाला आणि भाजीपाला सर्व निवडून ठेवून दिला, कारण नंतर ऐन टायमाला टाईम नाही भेटत ते भाजीपाल्याचं सर्व करत बसायला. माझा स्वयंपाक ऑलरेडी झालेला होता, पण मम्मींसाठी रताळ्याची खिचडी बनवते आता. त्यांनी रताळे आणलेलेच होते बाजारातून. पप्पांसाठी ते तुपात परतून गोड बनवणार होते, पण त्यांना म्हटलं नवीन रेसिपी बनवून देते मी तुमच्यासाठी तिखटवाली, कारण मम्मींना गोड आवडत नाही. तर मी रताळ्याची साबुदाण्यासारखी खिचडी बनवायला घेतली. अगदी सेम साबुदाण्यासारखी प्रोसेस आहे. मी याची रील पण टाकेल लवकरच. त्यानंतर सर्व स्वयंपाक पाणीचा ताण मिटला आणि स्वतःचं आवरायला घेतलं, मुलांचं पण आवरून दिलं आणि आता आम्ही चाललोय गावात जाण्यासाठी.
माझ्या मम्मीला कोण त्रास दिला बा?
कानू मम्मा मम्मा आणि कानू मॅचिंग मॅचिंग आहे आणि आजी आणि त्रिशू मॅचिंग मॅचिंग आहे.
ओ ते येलो आहे.
मला पी दे चल.
ओ माझे येलो आहे.
तुझा पिंक आहे आणि आजीचा पण पिंक आहे आणि कानूचा आणि मम्माचा रेड रेड आहे ना बाबू.
मग ऐ आजीचं रेड आणि तुझं रेड का?
A few moments later.
गावात पोचलो, देवी आईचं darshan घेतलं आणि कालपेक्षा आज जरा गर्दी कमी होती. आम्ही आलो त्यानंतर थोड्या वेळात पालखी पण आली. पालखी पण मी तुम्हाला दाखवते. अगदी निवांत darshan झालं. हे बघा पालखी पण आली आता. मंदिरात नऊ दिवस एवढा जल्लोष असतो ना, भागवत सप्ताह वगैरे भरपूर प्रकारचे कार्यक्रम होतात आणि मी दरवर्षी आवर्जून ह्या कार्यक्रमांना येते, नऊ दिवस darshan घेते. इतर वेळेस गावात येऊ ना येऊ, पण नवरात्रीत आम्ही येतोच, कारण हा माहोल फक्त वर्षातून नवरात्रीतच बघायला मिळतो, त्यामुळे तो मला मिस नसतो करायचा. गावात राहत होतो तेव्हा तर डेली यायचो आणि मळ्यातून पण आता आम्ही लवकर कामावरून का होईना येतोच. आता तुम्ही ही जी मिरवणूक बघताय ना, ही मानाच्या साडीची मिरवणूक आहे आणि प्रत्येक समाजाला एक दिवस ठरवून दिलेला असतो, नऊ दिवस आणि नऊ समाज. प्रत्येकजण अशी साडी घेऊन जातो. प्रत्येकजण म्हणजे तो तो समाज देवीसाठी साडी घेऊन जातो, असं नाचवत गाचवत एकदम जल्लोषात.
A few moments later.
अगं व्हिडिओ काढते मी. त्रिशू माझी मुलगी बघ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.